सत्ता आणि सत्तेतून पैसा, त्यातच काका पुतण्यांचा व्यवसाय काय, असा सवाल सेनेच्या नेत्यांनी अलीकडे उपस्थित करून आमदार सुरेश भाऊ लाडांवर टक्केवारीचा आरोप केला होता. या आरोपाला आमदार सुरेश भाऊ लाड यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. आमदार सुरेश भाऊ लाड यांनी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महेंद्र शेठ थोरवे यांना कायदेशीर नोटीस पाठवल्याचं माहिती पत्रकार परिषदेत आमदारांनी दिली आहे. नेमकं महेंद्र थोरवे यांच्या आरोपावर आमदारांनी आक्रमकपणे काय उत्तर दिलीत, ऐका.
मागच्या काळामध्ये शिवसेनेची पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे काही उद्गार काढले कर्जतकरांच्या समोर, परत टिळक चौकामध्ये जेव्हा एखादी सायंकाळी सभा होईल तेव्हा त्यांची ती काही त्यांनी जी मुलाखत दिलेली किंवा त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते प्रोजेक्टरच्या माध्यमातून कर्जतकरांच्या समोर ठेवण्याचं मी काम करेन. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता आणि परत पैशातून सत्ता, काका पुतण्याचा धंदा काय, यांच्याकडे पैसा येतो कुठून, अशा प्रकारचे जे काही त्यांनी उद्गार काढलेले आहेत त्या बाबतीमध्ये मी काही कोणाकडे उल्लेख केला नव्हता. आज पहिल्यांदा तुम्ही मला हे बोलताय. मी कायदेशीर नोटीस त्यांना पाठवले आणि माझ्याकडून हे कोणालाही ठाऊक नाही, माझ्या मुलीला, माझ्या मुलांना, माझ्या पत्नीला कोणालाही ठाऊक नाही. ही नोटीस मी दिली की जेव्हा एखादी व्यक्ती बेलगामपणे माईक समोर आल्यानंतर किंवा पत्रकार समोर आल्यानंतर जेव्हा बोलू लागते, खोटं बोलू लागते, तेव्हा त्याचं धाडस वार्ता उपयोगी नाही. कर्जतची ही भूमी ही वेगळी भूमी आहे, इथं खोटारड्यांना स्थान नाही. खोटं जे बोलतील त्यांना उघडं पाडलं जातं. कर्जतमध्ये अशा प्रकारचं राजकारण कधी आम्ही होऊ दिलं नाही. कर्जतमध्ये आमचा जीव गुंतलेला आहे, कर्जत आमचा जीव प्राण आहे, कर्जतमध्ये आम्ही प्रेम करणारी माणसं आहोत. त्यामुळे कर्जतला जर का बदनाम करण्याच्या माध्यमात यत्न जर कोण प्रयत्न करत असेल तर त्याला रोखण्याचं काम सुद्धा केलं पाहिजे. आणि प्रसंगी ते जर का आपल्याला करावं लागत असेल तर सनदशीर मार्गाने जी बाबासाहेबांनी घटनेतनं अधिकारातनं जी दिलेली काही आपल्याला साधनं आहे त्याचा वापर करून आपण ते केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी माझ्यावरती बेलगाम जे आरोप केलेले आहेत त्याबद्दल मी त्यांना कायदेशीर नोटीस दिलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये पुढे काय करायचं ते आपण करू. त्यांनी जे काही विचारलं की यांच्याकडनं एवढा पैसा येतो कुठून, तर माझ्याकडचा पैसा कुठे आला हे त्यांनी मला शोधून दाखवलं तर बरं पडेल. कदाचित मला विस्मरण झालं असेल, मी कुठे जर का पैसे ठेवले असतील तर मला ते पैसे आता उपयोगी तरी पडतील. दुसरी गोष्ट, टक्केवारीचा त्यांनी उल्लेख केला, तर टक्केवारी खाणाऱ्याची आम्ही अवलाद नाही. माझा पुतण्या असेल, मी असेल, आम्ही जे राजकारण केलं ते स्वच्छपणे केलं. जनतेला आदरणीय मानून वडीलधाऱ्यांना मान देऊन इथे राजकारण करण्याचा प्रयत्न केला.
उरला प्रश्न पैसा आला कुठून? आतापर्यंत मी जेवढी जमीन विकलेली आहे, जेवढी जमीन विकलेली आहे त्याची रजिस्टरचे कॉपीज मी काढायला सांगितलेले आहे. त्या तुम्हा साऱ्या पत्रकारांच्याकडे देईन. निगडे इथे असणारी कॉलेज रोडची चौदा एकर जमीन मी माझ्या हाताने विकली. पुन्हा दुसऱ्यांदा कर्ज झालं तेव्हा बौद्ध नगरच्या इथे असणारी जागा अडीच तीन एकर जागा विकलेली आहे. पेट्रोल पंपासमोरचे माझे वडिलोपार्जित जमिनीतले प्लॉट मी विकलेले आहेत, चाळीस प्लॉट विकलेले आहेत. वीट भट्टीची जागा साडेसहा एकर विकलेली आहे. हे सारं विकत असताना इन्कम टॅक्स पडत असताना मग कुठेतरी कमी भावातली जागा घेऊन इन्कम टॅक्स भरण्याऐवजी जर का शेतीत पैसे गुंतवले तर ते आपल्याला पैसे वाचू शकतात. या उद्देशानं सीएच्या वकिलांच्या सल्ल्याप्रमाणे नियमाप्रमाणे काही जमीन खरेदी केलेली आहे, त्याचेही कागद तुमच्या समोर ठेवले. पण शेवटी पारदर्शक असलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते पारदर्शक सारे व्यवहार तुम्ही पत्रकारांची पाच जणांची कमिटी नेमा, तुमच्याकडे माझी सगळी कागदपत्र देतो, त्यांची मागायची की नाही तुम्ही ठरवा. माझ्याकडे काही रंगमहाल नाही, माझ्याकडे आहे ते वडिलोपार्जित कौलारू घर आहे, त्या घरामध्येच आम्ही अजून राहतोय. आणि माझ्यावरच काय, पण या कर्जत खालापूरमध्ये असे बेलगाम आरोप कोणावरही करता येता करता करण्याची हिंमत होऊ नये, इतकं कायदेशीर जे काही करणं शक्य आहे ते करण्याचं काम मी करेन.